सभेला जे असंख्य माता भगिनी आणि जनसमुदाय या ठिकाणी जमा होणार होता, ती संख्या पाहता आणि त्या लोकांची त्या ठिकाणी सोय होईल का नाही याविषयी आयोजकामध्ये आणि त्या ठिकाणी बैठकीमध्ये चर्चा झाली आणि चर्चेअंती असं ठरवण्यात आलं की आठ जून दोन हजार चोवीस रोजी माननीय मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांची जी महासभा महाराष्ट्र राज्यातील तमाम मराठा समाजाची होणार होती ती या ठिकाणी पोस्टपोन केलेली आहे, म्हणजे ती पुढे ढकलण्यात आलेली आहे. सभेला जे असंख्य माता भगिनी आणि जनसमुदाय या ठिकाणी जमा होणार होता ती संख्या पाहता आणि त्या लोकांची त्या ठिकाणी सोय होईल का नाही याविषयी आयोजकामध्ये आणि त्या ठिकाणी बैठकीमध्ये चर्चा झाली आणि चर्चेअंती असं ठरवण्यात आलं की आठ जून दोन हजार चोवीस रोजी माननीय मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांची जी महासभा महाराष्ट्र राज्यातील तमाम मराठा समाजाची होणार होती ती या ठिकाणी पोस्टपोन केलेली आहे, म्हणजे ती पुढे ढकलण्यात आलेली आहे.